मुलांना शाळेत टाकण्याचं या देशातील वय आहे सात वर्ष.
ऑस्ट्रेलियाप्रमाणे सोशल मीडिया शाळकरी मुलांसाठी म्हणजे सोळा वर्षांखालील मुलांसाठी बॅन नाही आहे. उलट इथे डिजिटल लिटरसी सर्वाधिक आहे.
इंटरनेटचा, सोशल मीडियाचा वापर कसा करायचा याबाबत तिथले तरुण जागरूक आहेत.
जगातील सर्वोत्तम शिक्षण देणाऱ्या देशांच्या यादीत हा देश कायम टॉपला असतो.
काहींना एवढ्यात या देशाचं नाव कळलं असेल, पण हा व्हिडिओ सर्वांसाठीच खास असेल हे नक्कीच.
Hello students and young fellows, मी कार्तिक जाधव.
मी संजना जुमळे मॅक्झिमाच्या नेशन विथ मोटिवेशनच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला नेशन विथ मोटिवेशनचा देश आहे फिनलंड. युरोपियन नेशन्सच्या गटातील एक छोटासा देश. देश जितका छोटा तितकीच त्याची शिक्षण क्षेत्रातील कामगिरी मोठी आहे.
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फिनलंडच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल जाणून घेणार आहोतच, पण त्यासोबत हा देश शिक्षण क्षेत्रात इतका अग्रेसर कसा बनला,
मोस्ट हॅपीएस्ट कंट्रीचा मान पटकावण्यात शिक्षण व्यवस्थेचा किती वाटा आहे?
डिजिटल जगात फिनलंड का पुन्हा पुस्तकांकडे वळतोय आणि विद्यार्थी म्हणून तुम्ही फिनलंडकडून काय शिकलं पाहिजे, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आज जाणून घेणार आहोत.
चला तर फिनलंडच्या एज्युकेशन सिस्टमला डिकोड करूया.
फिनलंडमध्ये शाळा सुरू होण्याचं वय आहे सात वर्ष. त्याआधी मुलांना प्री स्कूल किंवा प्ले बेस्ड लर्निंग दिलं जातं, ज्यात खेळण्यावर भर असतो. यामुळे मुलांची क्रिएटिव्हिटी आणि सोशल स्किल्स डेव्हलप होतात. शाळेत गेल्यावरही दिवसभरात फक्त चार ते पाच तास अभ्यास असतो आणि त्यातही भरपूर ब्रेक्स आणि आउटडोअर ॲक्टिव्हिटी असतात. होमवर्क खूप कमी आणि स्टँडर्डाइज टेस्ट फार उशिरा सुरू होतात, म्हणजे जवळपास सोळा वर्षानंतरच. आता टेस्ट सोळा वर्षानंतर सुरू होत आहेत म्हटल्यावरती स्ट्रेस येणार कुठून? फिनलंडच्या शिक्षणात आपल्याला कॉम्पिटिशन नाही, कोऑपरेशन पाहायला मिळतं.
फिनलंडमध्ये शिक्षक होणं हे डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यापेक्षा फार कठीण मानलं जातं. केवळ मास्टर्स डिग्री असलेले टॉपर्सच इथे शिक्षक बनू शकतात. शिवाय शिक्षकांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं जातं. स्वातंत्र्य देऊन देखील त्याचा गैरवापर होत नाही, कारण मुळात स्पर्धा हा विषयच नाही. फिनलंडमध्ये शिक्षण पूर्णपणे मोफत आहे. आता शिक्षणच मोफत म्हटल्यावर शाळांमध्ये खाजगी स्पर्धा येणार कुठून? त्यामुळे जवळजवळ सर्व शाळा सरकारी आणि त्या सर्वांचा दर्जा सारखाच असतो. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाला सारखंच शिक्षण दिलं जातं.
आता प्रश्न येतो, फिनलंडमध्ये ग्रेडिंग नसणारी ही शिक्षण व्यवस्था वेगळी तरी ही जागतिक पातळीवर इतकी ॲडव्हान्स कशी? एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात फिनलंडने मोठे रिफॉर्म्स केले.
त्याआधी दोन प्रकारच्या शाळा होत्या, एक श्रीमंतांसाठी आणि दुसरी गरिबांसाठी. पण एकोणीसशे अडुसष्टमध्ये कायद्याने कॉम्प्रेहेन्सिव्ह स्कूल सिस्टम आणली, ज्यात सात ते सोळा वर्षांपर्यंत शिक्षण फ्री आणि समान केलं. शिक्षक ट्रेनिंग सुधारली आणि इक्विटीवर फोकस करण्यात आला. ट्रस्ट बेस्ड सिस्टम आणि टीचर्स ऑटोनॉमीला प्रोत्साहन दिलं गेलं. याचा परिणाम आज जगासमोर आहे. आज जागतिक रँकिंगमध्ये फिनलंड टॉपला आहे. डिजिटल जगात फिनलंड पुन्हा का पुस्तकांकडे वळतोय?
गेल्या काही वर्षात स्कूल्समध्ये डिजिटल डिव्हायसेस आणलेत, पण आता ते कमी करतायत. रिहिमायकी सारख्या शहरात विद्यार्थी पुन्हा पेपर बुक्स घेऊन जात आहेत, कारण स्क्रीनमुळे फोकस कमी होतो, डिस्ट्रॅक्शन वाढतं आणि रीडिंग स्पीडवर त्याचा विपरीत परिणाम होतो असं आढळून आलंय.
पुस्तकांमुळे कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि लर्निंग डीपर होते. फिनलंडने हे ओळखलं आणि बॅक टू बुक सुरू केलं. सध्या हे बदल राष्ट्रीय पातळीवर राबवले जात नसले तरी लवकरच राबवले जातील. फिनलंड इथेच थांबत नाही, तर तो पुस्तकांकडे वळताना आपल्या विद्यार्थ्यांना डिजिटल लिटरसीचे धडे देखील देतो. ए आयच्या या जगात याचं महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही.
एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला फिनलँडकडून या तीन गोष्टी नक्की शिकता येतील. पहिलं, केवळ मार्क्ससाठी वाचू नका. फिनलँडमध्ये मुलं कॉन्सेप्ट समजून घेण्यासाठी शिकतात. तुम्हीही परीक्षेपलीकडे जाऊन नॉलेज वाढवण्याचा प्रयत्न करा. दुसरं, सेल्फ डिसिप्लिन. तिथे शिक्षकांचा धाक नसतो. आपली प्रगती ही आपली जबाबदारी आहे. प्रत्येक वेळी आपण आपल्या शिक्षण व्यवस्थेला दोष देऊ शकत नाही. तिसरं, डिजिटल बॅलन्स. इंटरनेटचा वापर माहिती मिळवण्यासाठी व्हायला हवाच, पण पूर्णपणे त्यावर अवलंबून राहता कामा नये. पुस्तक वाचण्याची सवय स्वतःला लावून घ्या. बस, आज पुरतं एवढंच.
पुन्हा भेटूया लवकरच नव्या देशासह नव्या भागात.
तोवर मॅक्झिमाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जगातील सर्वोत्तम जगातील सर्वोत्तम शिक्षण काय जगातील जगातील सर्वोत्तम शिक्षण देणाऱ्या देशातील, अरे यार, जगातील सर्वोत्तम
पहिल्यापासून घ्या आणि ते जागरूक नसतं, जागृत आहे ना.
एक विद्यार्थी, थांबा यार, पाणी पिऊ द्या.
काय करू?
एक विद्यार्थी
बारा मिनिटं झाली.
हा.
एक विद्यार्थी म्हणून करा. अवलंबून.